नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शिमजलवाड. भारत देशामध्ये सर्वच ठिकाणी राष्ट्रीय मार्ग, राज्यमार्ग, रोड रस्ता आणि भारताचे केंद्रीय रोडमंत्री नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली खरोखरच ऐतिहासिक रस्ते बनवण्यात आली, जे की देश स्वातंत्र्य झाले तेव्हापासून इतके रस्ते चांगल्या प्रकारे आतापर्यंत कोणत्या सरकारने नाही बनवले, परंतु या सरकारने असे रस्ते बनवले. परंतु महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुका, हिमायतनगर, इस्लापूर, धानोरा, बोदडी, चिखलीफाटा, किनवट पर्यंत असलेले जे रस्ते आहेत, हा राज्यमार्ग रस्ता जे की जिथं म्हणलं तिथं खड्ड्याचं स्वरूप पाहायला भेटलेलं आहे आणि या खड्ड्यामुळं ॲक्सिडेंट होण्याची सर्रास खात्री होत आहे, जेणेकरून रात्रशा किंवा दिवसा ये जा करणारे वाहक अतिशय चाणाक्ष बुद्धीनेही वाहन चालवत असतात, परंतु अचानक येणारा खड्डा त्यामुळं त्यांचा जो बॅलन्स आहे तो वेगळं वळण वळत असल्यामुळं, कारण असे खड्डे जे की धोकादायक असल्यामुळं आणि सरकारचाही फंड निधी कोट्यवधी रुपये या राज्य रस्ता मार्ग यांना मिळत असतो, परंतु या रोडवर जे खड्डे आहेत आणि जे अर्धवट काम जे केलेले आहेत, या अर्धवट कामाकडे ठेकेदाराचं किंवा लोकप्रतिनिधीचं लक्ष का नाही, असाही सवाल जनतेमधून निघत आहे. त्यामुळे जनतेच्या मनामधील किंवा जनता म्हणत आहे की अधिकारी वर्ग किंवा ठेकेदार वर्ग किंवा लोकप्रतिनिधी हे या राज्यमार्ग रस्त्यावरून प्रवास करत नाहीत का, जेणेकरून त्यांना हे खड्डे का दिसत नाही, असाही प्रश्न सामान्य जनतेमधून वरड आहे, होत आहे चर्चा. मग याकडे जर अधिकारी वर्ग किंवा लोकप्रतिनिधी वर्ग यांचे जर लक्ष नसेल, केवळ निवडणुका आल्या की लोकप्रतिनिधीचं लक्ष, मोठमोठे अनपेक्षित बोलणे, मोठमोठ्या योजना बोलणे, मोठमोठे वचन देणे, मोठमोठे बोंबाट्या करणे असे शब्द असतात, परंतु प्रत्यक्षात कृती आणि कार्य हे वेगळंच असते. हेही मतदान करणाऱ्या वर्गाला हे केव्हा समजणार असा प्रश्न उपस्थित होतो. त्यानंतर रोड टॅक्स भरणारे वाहक वर्ग, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, सिक्स व्हीलर असेल, 10 व्हीलर असेल, 12 व्हीलर असेल, अशा प्रकारे सर्वच गाड्या या रस्त्यावरून जातेवेळेस या रस्त्याचा टॅक्स भरला जातो, परंतु त्यांच्या वाटेला हे खड्डे येतात, त्यामुळं कुठेतरी ॲक्सिडेंट होण्याची कार्य हे घडत असते आणि खड्ड्यामुळं गाड्याही खटाड्या व डुकडुक करणाऱ्या गाड्या हे होत असतात. त्याच्यामुळं जर असे खड्डे तयार झाले तर खरोखरच जीवित हानी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. त्यामुळे राज्य महामार्ग यांना जो ठेकेदार आहे नेमून दिलेला सरकारने, या ठेकेदारानं याकडे लक्ष देऊन या समस्या किती लवकर मिटवणार याकडेही जनतेचे लक्ष लागलेले आहे. आता दिवाळीच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, त्यामुळे आचारसंहितेचे बी येणार आहेत आणि जर हे खड्डे आता जर नाही जर बुजवले तर केव्हा बुजवणार असाही प्रश्न सामान्य जनतेच्या दिमाकामध्ये किंवा विचारामध्ये घोळत आहे. खरोखरच किनवट तालुक्यामध्ये कोट्यवधी रुपये निधी येतो, परंतु जसं GR government rules प्रमाणे किंवा नियमावलीप्रमाणे कामे का केली जात नाही, असाही प्रश्न सर्वच जनतेला पडलेला आहे. त्यामुळे यांच्यावर, ठेकेदारावर कारवाई कोण करणार आणि हे रस्ते कोण सुधारून देणार, याकडेही सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी वर्ग रोड राज्य मार्ग आणि राष्ट्रीय महामार्गाचे जे अशा अडचणी येतात ते लवकरात लवकर दुरुस्त करणार का, असाही प्रश्न उपस्थित होतो. आपण पात्र.